खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर लाडक्या ताईंनो, काय महत्वपूर्ण माहिती आहे समोर आपण एका मिनिटात पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर सर्वात महत्वाचा विषय लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार? तर पाहून घ्या, ज्या महिलांना ऑक्टोबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच महिला नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी आता पात्र असणार आहे. त्यानंतर लाडक्या ताईंनो, केवायसी संदर्भात सुद्धा एक अपडेट आहे. ज्या महिलांची आता केवायसी होत नव्हती तर त्यांना आता वडील आणि पती याच्या व्यतिरिक्त एक ऑप्शन तयार करून देणार आहे आणि त्यानंतर तुमची केवायसी ही सक्सेसफुली पूर्ण होणार आहे. त्यानंतर लाडक्या ताईंनो, एक मोठी खुशखबर येत आहे की तीन हप्ते तुमच्या खात्यावर एकत्रितपणे जमा होणार असल्याची एक संभावना व्यक्त केल्या जात आहे. निवडणुकीच्या पूर्वी हे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. या संदर्भात जशी काही नवीन अपडेट येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहत राहा, चॅनलवर अपडेट राहा. भेटूया पुढच्या एका महत्त्वपूर्ण माहितीसोबत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.